आज आपल्या धाराशिव शहरामधील क्रांती चौकामध्ये होत आहे. महामानव विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातसून आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या सहचरणी आणि त्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सहचरणी, आमच्या माता, आमच्या बहुजनांची मायमाऊली आदरणीय प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर यांना मी विनंती करतो की आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहब, आप आगे बढ़ो. सुजात दादा आंबेडकर साहब, आप आगे बढ़ो. अंजलीताई आंबेडकर साहब, आप आगे बढ़ो.
जय भीम सगळ्यांना. ज्या ज्या महामानवांनी आपल्याला कधीही अन्याय सहन करू नका असं सांगितलं, समतेची मूल्य आपल्यामध्ये रुजवली आणि जिथे आपल्याला माणूस म्हणून जगण्याची परवानगी नव्हती अशा ठिकाणाहून आज स्वतःची आत्मप्रतिष्ठा, आत्मसन्मान आणि स्वाभिमान जपत या देशामध्ये पुढे जाण्याची, राज्यकर्ती दबाव पिढ्याची स्वप्न दाखवली, अशा सगळ्या महामानवांना माझं अभिवादन. आजच्या शीतल चव्हाणच्या प्रभाग क्रमांक वॉर्ड नंबर 14 मधल्या प्रचारासाठी आपण आलेले असताना त्याच्या विचारमंचावरती उपस्थित असलेले मराठवाड्याचे वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष प्रवीणजी रणबागुल, तसंच युवक आघाडीचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य अमोल लांडगे, लातूरच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष अनुराधा लोखंडे, आपले सगळ्यांचे उमेदवार ज्यांनी मला खात्री दिली आहे, पण मला तुमच्याकडनं खात्री हवी आहे की आपण शीतल दादांना नगरपालिकेमध्ये पाठवणार आहोत. पाठवणार आहोत ना?
एकदा हात वर करून, हात वर करायचे सगळे.
हा, तर शीतलदादा कांबळे आणि तसंच विचार मंचावरती उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे सगळे सहकारी, आपल्या नगर परिषदेच्या बाकी सगळ्या निवडणुकांचं मतदान, प्रत्येकाचं माझ्यावरती मुलासारखं प्रेम आहे. मी ह्याच वॉर्डात जन्मलोय, मला या वॉर्डाचे सगळे प्रश्न माहिती आहेत. आणि मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, प्रश्न माहिती आहेत तर मला पाठवा प्रश्न काय काय आहेत प्रभागाचे. अक्षरशः आमचा फोन संपल्यानंतर तिसऱ्या मिनिटाला त्यांनी मोबाईलमध्ये मला भीमनगरच्या सगळ्या प्रश्नांची यादी पाठवली होती.
हे मी तुम्हाला अशासाठी सांगतेय की 2000 किती 1996 नंतर ना, 1996 नंतर आंबेडकरी विचारधारेचा पक्षाचा एकही लोकप्रतिनिधी धाराशिव नगर परिषदेमध्ये निवडून गेलेला नाही. आणि ती निवडणूक, तो इतिहास बदलण्याची संधी आता आपल्या हातामध्ये. आज आपल्यातच वाढलेल्या आणि भीमनगरचा कानाकोपरा माहिती असलेल्या आपल्या 14 नंबरच्या प्रभागाचे रस्ते, नाल्या, वायरी कुठे लावतायत, नगर परिषदेची शाळेची आवश्यकता काय आहे, अवस्था काय आहे, मुलांना खेळायला क्रीडांगण नाहीये, इतक्या बारकाव्या सकट सगळ्यांचा ज्यांचा अभ्यास आहे तो माणूस आज नगर परिषदेमध्ये निवडून गेल्यानंतर निश्चितपणे आपली पूर्णपणे परिस्थिती बदलू शकतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण काय करतो, मी थोडंसं रागवणार आहे आणि तुम्ही ते प्रेमाने समजून घ्याल अशी मला अपेक्षा आहे. काय 1996 नंतर एकही आपल्या विचारांचा प्रतिनिधी निवडून नाही गेला? दोष प्रतिनिधींचा होता का आपला होता? निवडून पाठवणारे कोण असतात? आपण असतो ना. मग आपणच जर आंबेडकरी विचारांच्या पक्षाच्या माणसांना मतदान केलं नाही, त्यांना निवडून पाठवलं नाही, कोणीतरी येतं निवडणुकीच्या आधी बिर्याणी देतं, कोणीतरी येतं कुठेतरी निवडणूक ट्रिप आयोजित करतं, मग हळूहळू 1000 रुपये मताला, 2000 रुपये मताला, 5000 रुपये मताचा दर व्हायला लागतो. खोटं बोलतीये मी? आपल्या उमेदवाराला हे परवडतं? आपण आपल्याला त्याचा मोह पडतो, कारण आपल्या घरातली तरुण पोरं बेकार फिरत असतात. पोरांना आपण शिकवलं असतं, पोरांच्या हाताला नोकरी नसते. मग पोरं काय करतात? जे नगरसेवक निवडून गेलेले असतात त्यांचे सगळे कॉन्ट्रॅक्ट राज चालू असतं, बरोबर आहे? कुठल्याही प्रभाग, कुठल्याही वॉर्डातलं काम करायचं, रस्ते बांधायचे आहेत, नाली बांधायचे आहेत, नगर परिषदेच्या शाळाची दुरुस्ती करायची, सगळी ठेकेदारी चालते. ती ठेकेदारी असते नगरसेवकाच्या हातामध्ये. त्या ठेकेदारीचा तो फायदा घेतो, आपल्या 4-5 बेकार पोरांना, बेरोजगार पोरांना हाताशी धरतो, त्यांना चाय पाण्याचा खर्च देतो, त्यांच्या हातावर पैसे पिकवतो, मोटरसायकलमध्ये पेट्रोल टाकतो आणि ती पोरं त्याचा प्रचार करत फिरतात. पुन्हा पुढची 5 वर्ष ठेकेदारी करायला, कॉन्ट्रॅक्टदारी करायला तो नगरसेवक मोकळा असतो. आपलं काय होतं? निवडणुकीच्या आधी मतासाठी काही पैसे घेतल्याने आपला एक महिना सुखात जातो. एक महिना आपल्याला असं वाटतं, अरे वा, चांगले 15-20 हजार कमवले त्या इलेक्शनला, आता मला काही काळजी नाही. किती दिवस पुरतात ते?
एक तास म्हणजे ते कुठे जातात बोलायलाच नको. मी तर एक महिन्याचं राशन तरी भरलं जाता म्हणत होते, तुम्ही तर एक तासात संपवण्याच्या गोष्टी करताय. माझ्या इथे बसलेल्या सगळ्या भावांना माझी विनंती आहे की तुम्ही त्या ताई काय म्हणाले ते ऐकल्या. असा मिळालेला पैसा एक तास हातात शिरतो म्हणजे त्यांचा रोख कोणावर आहे हे तुम्हाला सगळ्यांना कळत आहे. या चक्रातनं आपल्याला बाहेर पडायचंय का नाही पडायचंय? चक्र मोडायचंय. मग आपल्याला छोटस आमिष देऊन काहीतरी देण्यापेक्षा, मग काही वेळेला ते पैशाचं आमिष असतं, काही वेळेला बिर्याणीची जेवणं असतात, काही वेळेला नोकरी देण्याची आश्वासनं असतात आणि काही वेळेला तुमच्या विहारामध्ये आम्ही फरशा घालतो, तुमच्या गॅलरी वेगळंबरी बसवून देतो, अशी आश्वासनं दिली जातात. ते कुठल्या पैशाने देतात? नगर परिषदेच्या पैशाने. ते काय स्वतःच्या कमवलेल्या खिशातनं आपल्याला पेव्हर्स ब्लॉक करणार असतात आपल्या विहारामध्ये? नाही, ते नगर परिषदेचाच विकास निधी मागत असतात, ज्याच्यासाठी तुम्ही त्यांच्या घराचे उंबरठे झिजवत असता. अरे पण शीतल जर का एखादा माणूस आपण नगरसेवक म्हणून नगर परिषदेमध्ये पाठवला तर भीमनगर काय, आज धाराशिव मधल्या प्रत्येक विहार चांगलं करण्याची ताकद नगर परिषदेच्या पैशातनं ते ठेवू शकतात. आता हा निर्णय आपण घ्यायचा आहे की आपल्या गरजांसाठी आपण कोणासमोर लाचारी पत्करणार आहोत, कोणाची हाजीहाजी करणार आहोत, का आपला माणूस तिथे पाठवून हक्काने त्याचा कान पकडून आपण त्याच्याकडनं काम करून घेणार आहोत? कुठला पर्याय निवडायचा आहे? दुसऱ्याची हाजीहाजी करत राहायची आहे? काय दादा नगरसेवकाचा फोन आला की आपल्याला धन्य धन्य वाटतं. इतके आपण दुसऱ्याच्या समोर कित्येक वेळेला नांगी टाकतो, पण ते करायच्या ऐवजी आपलाच माणूस तिथे असेल तर आज केवळ आपल्याच वॉर्ड प्रभागाचा 14 वॉर्डाचा नाही तर धाराशिव मधल्या जिथे जिथे आपल्या वस्त्या आहेत, जिथे जिथे आपली लोकसंख्या आहे, तिथली सगळी कामं ही आपण करू शकतो. नगरसेवक तुमची कामं करतात, त्याच्यामध्ये ते त्यांनी केलेले उपकार नाही. नगरसेवकांनी आपल्याला मदत करणं हे आपल्यावरती केलेले उपकार आहे. या मानसिकतेतनं कृपा करून बाहेर पडा, तो तुमचा हक्क आहे. आणि नगरपालिका परिषदेकडे येणाऱ्या पैशासाठी तुम्ही कर भरलेला आहे. घरपट्टीची रिसीट बघतो की नाही कधी आपण वाचतो? किती लोकांनी ते पावती पाहिली आहे? आपण नगर परिषदेला टॅक्स भरतो, कर भरतो, माहिती आहे सगळ्यांना? कोणी पाहिली आहे का त्याची पावती?
एकाचाही हात वर इथे होत नाहीये. कसं चालायचं दादा? त्याच्यामध्ये रस्ता दुरुस्तीचा कर असतो, पाणीपट्टी असते, दिवाबत्ती कर असतो. या सगळ्या करातनच नगरपालिका चालत असते आणि त्या पैशावरती आपला अधिकार असतो. बाबासाहेबांची इच्छा होती, बाबासाहेबांनी धम्म स्वीकारला तेव्हा माझा सगळा समाज प्रबुद्ध व्हावा. प्रबुद्ध व्हावा याचा अर्थ काय होता? केवळ शिकलेला होणं व्हावा, केवळ धम्म स्वीकारावा, केवळ दर रविवारी वंदना म्हणावी असा अर्थ होत नाही. तर आपण ज्या समाजामध्ये जगतो, ज्या गावामध्ये जगतो, ते तो समाज कसा चालतो, धाराशिव नगर परिषदेचा कारभार कसा चालतो, आपल्या आसपास नेमकं काय घडतंय, बाकीच्या पक्षांची आपल्या समाजाकडे बघण्याची दृष्टी काय आहे हे समजून घ्यावं आणि आपल्या हिताचे निर्णय घ्यावेत. आपल्या हिताचे निर्णय घेण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला एका मताला एक अधिकार दिला. बरोबर आहे? मोदीला किती मतं देता येतात? एकच देता येतो. आणि तुम्हाला किती देता येतात मतं? एकच देता येतो. आता तुम्ही विचार करा, प्रभाग 14 मध्ये असलेल्या सगळ्या वंचित समूहाच्या मतांची, मग त्याच्यामध्ये बौद्ध आले, बौद्ध तर दलित आले, मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम बांधव या प्रभागामध्ये राहतात ते आले, तर कष्टकरी समाजाची लोक आली, बेरोजगार आले, मजुरी करणारे लोक आली, ह्या सगळ्यांची बेरीज केली तर आणि एका बाजूला धनदांडग्या लोकांची बेरीज केली, उच्चवर्णीयांची बेरीज केली, कोणाची बेरीज जास्ती होईल? आपली. मग ते काय, मत आपला उमेदवार निवडून यायला पाहिजे. काय येत नाही? या वेळेला येणार आहे. मी तुमच्या समोर दोन पारडी ठेवते. एका पारड्यामध्ये सगळ्या वंचित समूहाची मत आहेत आणि दुसऱ्या पारड्यामध्ये सगळ्या श्रीमंत लोकांची मत आहेत. कोणाचं पारड जड आहे? पण तरी आपलं उमेदवार येत नाही, कारण आपण शेवटच्या क्षणी आपल्या उमेदवाराला सोडून दुसऱ्या कोणाला तरी मत देतो. काय बाबा, नाही आपलं मत निवडून येत, निवडून येणाऱ्या मताला माणसाला मत द्या, नाही तर माझं मत वाया जाईल. करतो की नाही? आपलीच जरा बाकीच्या पक्षाच्या उमेदवारांकडनं बिर्याणी भेटलेले आपल्याच घरातली पोट्टी येतात आणि सांगतात, माय ग, सिलेंडर काही लागत नाही, काय करायचं, आपल्या दुसऱ्याला मत देऊया. ह्याला बळी पाडू नका. आपण सगळेजण एकत्र राहिलो, सगळ्या वंचित समूहाचं मतदान एकत्र राहिलं तर निश्चितपणे आज शीतलदादा आपल्याला धाराशिव नगर परिषदेमध्ये गेलेले दिसतील आणि ते आपण करायचे.
आज बौद्ध असतील, भीमा कोरेगाव घडलं तेव्हा ज्या लोकांना तुम्ही मत देत आलात त्यातल्या कोणी भीमा कोरेगाव बद्दल भूमिका घेतली? बोललं कोणी? त्यावेळेला मत मिळवण्यासाठी महाराष्ट्राच्या जाणत्या राजांनी असं म्हटलं की ही दंगल कशी केली होती याच्याकडे माझ्याकडे पुरावा आहे. आपण कोर्टामध्ये भीमा कोरेगाव आयोगासमोर पुन्हा पुन्हा सांगितलं की माननीय शरद पवारजींकडे या दंगलीच्या बाबतीतला पुरावा आहे. ते प्रेस कॉन्फरन्समध्ये असं म्हटलेलं आहे की माझ्याकडे दंगल कशी घडवली गेली हे दाखवणारे कागदपत्र आहे, ती आयोगासमोर करा. हे 4-5 वेळा म्हटल्यानंतर शेवटी त्यांनी असं आयोगासमोर सांगितलं की माझ्याकडे असे कोणतेही कागदपत्र नाही. मग ते कागदपत्र आहेत का म्हणत होते? बौद्धांची मतं हवी होती. बरोबर आहे मी काय म्हणते ते? आज ज्या ज्या लोकांच्या पदरात तुम्ही मतं टाकता, भाजप येऊ नये या भीतीपोटी मतं टाकता, ते आपल्या समाजावरती अन्याय होतो तेव्हा उभी राहतात का हो? आज सोमनाथ सूर्यवंशीसाठी कोण लढलं? आज नांदेडमध्ये जी सक्षमची हत्या झाली, त्याच्यापूर्वी नांदेडमध्ये अक्षय भालेरावची हत्या झाली होती, नितीन आगेचं प्रकरण झालं होतं, याच्यासाठी कोण रस्त्यावर उतरलं होतं? फक्त वंचित बहुजन आघाडी त्याच्यासाठी लढत असते. आणि आपल्यावर अन्याय होत असताना जी लोक आपल्यासाठी रस्त्यावर उतरतात त्यांच्या पाठीशीच जर आपण उभं राहणार नसलो तर ह्याच्या पुढे अन्याय झाल्यावर पाठीशी उभं राहायला कोणीही त्याच्यामध्ये उभं राहणार नाहीये. आज जसं आपल्या एका तरुण सहकार्याची हत्या झाली होती, केवळ मोबाईलवरती बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्याचा रिंगटोन ठेवला म्हणून त्याला भर चौकात मारलं गेलं. सीसीटीव्ही मध्ये फुटेज अवेलेबल आहे, अजून केस चालू आहे, अजून न्याय मिळालेला नाही. काही मुलांनी टिपू सुलतानचं स्टेटस ठेवलं म्हणून मुस्लिम समाजाच्या काही मुलांना पोलिसांनी त्याच्यामध्ये अटक केली. त्यांच्या पाठीशी पुन्हा किंवा औरंगजेबाबद्दल काहीतरी लिहिलं म्हणून अटक केली, त्याच्यासाठी पुन्हा बाळासाहेबच तिथे पुढे उभे राहिले. आज परिस्थिती अशी आहे की जेव्हा मुस्लिम समाजातल्या लोकांना ते या देशाचे नागरिकच नाही असं ठरवण्याचा षडयंत्र रचलं जात असतं, तेव्हा त्याच्या विरोधामध्ये जेव्हा मुस्लिम स्त्रिया रस्त्यावरती उतरतात तेव्हा ते हातात संविधानाची प्रत घेऊन उतरतात. आज बाकीचे समाज आपल्याला बाबासाहेबांच्या मार्गाने चाललो तरच आम्हाला संरक्षण मिळणार आहे, बाबासाहेबांच्या मार्गाने चाललो तरच आम्हाला सुरक्षितता मिळणार आहे, तरच आमचा विकास होणार आहे हे मानताय. आणि बाबासाहेबांच्या विचारावरती चालणाऱ्या, बाबासाहेबांच्या नावाने चालणाऱ्या, बाबासाहेबांच्या नातवाने सुरू केलेल्या पक्षाच्या पाठीमागे आपण उभे राहत नाही आणि शीतल सारख्या आपल्यासाठी झगडणाऱ्या मुलाला आपण निवडून पाठवत नसेल तर ह्याच्या पुढे आपल्यासाठी लढायला कोणीही पुढे येणार नाही हे लक्षात ठेवा. ज्यांनी आपल्याला पैसे देऊन मतं घेतलेली असतात त्यांच्या दृष्टीने त्यांचा व्यवहार संपलेला असतो. तुम्ही बाजारात गेलात भाजी आणायला, भाजीवालीला पैसे दिले, भाजीची जुडी घेतली, व्यवहार संपला. व्यवहार संपला की नाही? ती भाजीवाली तुम्हाला मागायला येते का नंतर काही की बाई तू माझ्याकडे काय माझं थकवलंय, अमुक केलंय, तमुक केलंय? तुम्ही काय म्हणाल? बाई ग, मी तुला 10 रुपयाची नोट दिली, तू मला भाजीची जुडी दिली, मेथीची जुडी दिली, संपलं, आता तुझा माझा काय व्यवहार नाही. तेच मत विकत घेणारे म्हणजे नगरसेवकाचे उमेदवार असतात ना, तोच व्यवहार तुमच्या बरोबर करत असतात. तुम्हाला पैसे देतात, तुमची मतं विकत घेतात, तुमचा आणि त्यांचा संबंध संपला. तुम्ही त्यांना जाब विचारायला जाऊ शकत नाही, कारण त्या मताची किंमत त्यांनी तुम्हाला मोजलेली असते. कळतंय आपण काय करतोय? आज बाबासाहेबांनी आपल्याला केवळ शासनकर्ती समाज नाही तर सत्ताधारी राज्यकर्ती समाज होण्याची ताकद आपल्या हातात दिलेली असताना आपण ती सोडून देतोय. आणि असं जर केलं तर काही वर्षांनी बाबासाहेबांच्या पूर्वीच्या अवस्थेमध्ये पोचायला आपल्याला अजून जेमतेम 10-12 वर्ष लागतील. RSS इथं संविधान बसवायला संपवायला बसलेलंच आहे. वेळेमध्ये शहाणे व्हा. आज शीतल सरकार तुमच्यात मोठ्या झालेला, सगळ्या आपल्या ह्या भागाचे सगळे प्रश्न माहिती असलेला उमेदवार आपल्या बरोबर आहे, त्याला भरघोस मतांनी निवडून द्या. आणि मला विजय सेलिब्रेट करायला पुन्हा धाराशिवमध्ये यायला निश्चितपणे आवडेल. आम्हाला यायला उशीर झाला तरी तुम्ही सगळे 2 तास वाट पाहत होता, याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. जय भीम, जय भारत.
धन्यवाद आई. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. यानंतर.